जय शिवराय भावानो, तर कसे आहेत आपण सर्वजण? आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता कॉलेजला आलाय ना मी, आता कॉलेजला आल्यावर पोरांकडे गेला भाऊ. आता पोरांचं काय चालू आहे काय माहिती, तोंडाला रुमाल बांधताय सोडताय, काही ना काहीतरी गडबड आहे बाई म्हणता आज. आता आपला पी पी एसचं लॅब होतं ना, आता पी पी एसच्या लॅबला जाण्यासाठी लगेच निघालो बरं का आम्ही. आता पी पी एसच्या लॅबला जाण्यासाठी आपल्याला ना दुसऱ्या डिपार्टमेंटला जावं लागतं, एन डी सी डिपार्टमेंटला. तिथं जात जात पुरी जीवर होऊन जाते यार, काय बी म्हणा यार तुम्ही.
बरं का.
फायनली आम्ही आता पी पी एसच्या लॅबला पोहोचूनच गेलो होतो. चला म्हणता आता बॅग वगैरे ठेवून देऊ व्यवस्थितपणे. आता पोरांनी त्यांचं त्यांचं पीसी सामावून घेतलं बरं का, इथं आम्हाला बोलवलं सुद्धा नाही बाई, काय गद्दार पोर आहे रे. आता आज ना आपल्याला आयुष भाऊच्या बाजूलाच बसावं लागणार आहे, त्याला बरं कोडिंग वगैरे जमते. आता मी बी एक पीसी घेतलं, त्याला स्टार्ट वगैरे करून घेतलं. चला म्हणता मस्त सेट वगैरे झाला आहे. आता तुम्हाला कोणत्या कोणत्या लँग्वेज येतात, सी प्लस वगैरे, आता आम्हाला इथं सी लँग्वेज शिकवली जाते. तुम्हाला कोणत्या लँग्वेज येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगून टाका बरं का मित्रांनो. आज जास्तच कोडिंग केली गेली होती बरं का. जाऊ दे म्हणता थ्री डी लायब्ररी ओपन करतो. आता थ्री डी लायब्ररी ओपन केली भाऊ. थ्री डी लायब्ररीमध्ये ना एकदम हनी बीच एकदम एक नंबर ॲनिमेशन केलं होतं बरं का. आणि तुम्हाला बी असे स्किल्स वगैरे असतील, ॲनिमेशन करता येत असेल, एडिटिंग वगैरे करता येत असेल ना, कमेंटमध्ये सांगून टाका. त्याच्यानंतर मी त्या हॉस्टेलला गेला. हॉस्टेलला गेल्यावर मस्त कपडे वगैरे चेंज करून आला. त्याच्यानंतर आपल्याला व्हॉलीबॉल खेळायचा होता इथं. आता दादा ते मस्त टीम वगैरे पाडत होते. चला म्हणतात आता व्हॉलीबॉलच खेळून घेऊ बरं का. आता व्हॉलीबॉल खेळत नाही ना मी, तेवढा लाईक शेअर फॉलो करून टाका बाबा भावांनो.